नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण इथे PDFA expo, जो 18वा PDFA expo आहे, जगराव लुधियाना या ठिकाणी इथे आलेलो आहे. आज माझ्यासोबत महाराष्ट्रातले शेतकरी श्री हरीश येडे हे या ठिकाणी आलेले आहेत. हरीश यांचा जो गोठा आहे, तसे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना श्री हरीश यांचा कुठला एक परिचय देण्याची गरज नाही आहे. सगळे शेतकरी हरीश यांना ओळखतात. यांचा एक फार सुंदर गोठा जो आहे तो दौंडच्या जवळ यांचा गोठा आहे आणि हे एक उत्तम असे एक ब्रीडर आहेत. महाराष्ट्रात त्यांची ख्याती आहे आणि महाराष्ट्राच्या बाहेरही त्यांची ख्याती आहे. त्यांनी बँगलोरसारख्या ठिकाणी शेतकऱ्यांना अत्यंत चांगल्या किमतीमध्ये, चांगल्या दरामध्ये यांनी ब्रीड केलेले ॲनिमल्स जे आहेत यांनी पुरवलेले आहेत आणि त्याचा चांगला मोबदला त्यांना मिळालेला आहे. आज आपण यासाठी जमलेलो आहे की कालच यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून आपण जी एक स्पर्धा घेतलेली होती, ज्याच्यामध्ये अडर चॅलेंज अशी एक स्पर्धा होती, याच्यामध्ये आपल्याला 100पेक्षा जास्त एंट्रीज आपल्याला मिळालेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये आपले 3 जजेस होते, ज्यामध्ये गडवासू लुधियाना पंजाब इथले गायनाकोलॉजी डिपार्टमेंटचे हेड, सोबतच IVRIचे गायनाकोलॉजी डिपार्टमेंटचे हेड, IVRI Izzatnagar Bareilly इथले आणि पटना वेटरनरी कॉलेजचे जे डीन आहे, अशा 3 जजेसनी याचं इव्हॅल्युएशन केलेलं आहे आणि त्याच्यानंतर विनर जे आहेत ते अनाऊन्स आपण केलेले आहेत. मला सांगण्यात आनंद होतो आहे की यावेळेस महाराष्ट्रातली जी कॅटेगरी होती त्याच्यामधनं हरीश येडे यांच्या एका गाईला द्वितीय क्रमांक आपल्याला मिळालेला आहे. आणि हरीश, आपलं याच्याबद्दल अभिनंदन. मला त्या गाईबद्दल सांगाल की जी आपण कॉम्पिटिशनमध्ये ज्याचा फोटो पाठवलेला होता ती कुठल्या वळूपासनं आपण तयार केलेली गाय होती, तो कुठला बुल होता त्याच्यापासून झालेली होती?
माझे आता जे बारामती येथे जे कॉम्पिटिशन झालं त्याच्यामध्ये जे गाय म्हणजे प्रथम क्रमांकामध्ये आली होती ते स्ट्रायकर बुलची होती.
हां हां.
तिची आई आपली ABS Rocky म्हणून एक बुल होता ABSचा.
आणि जी अडर चॅलेंजमध्ये तुम्ही उतरवलेली होती ती कुठली होती?
ते गाय आपले ती ती ज्युपिटर ABS Jupiter या बुलची होती.
ABS Jupiter बुलची होती.
हा, तिने आपल्याकडे पहिल्या वेताला 39पर्यंत पीक काढला होता.
खूप छान.
22 महिन्यातच वेलेली होती आणि लॉंग टाईम दूध पण चांगल्या प्रकारे होतं. आपण 26-27 लिटरला आटवली पण होती. चांगल्या प्रकारे परफॉर्मन्स दिला आपल्याला तिने.
चल तर हरीश, आपलं अभिनंदन. आपण एक प्रेरणास्थान महाराष्ट्रातल्या तसेच आजूबाजूच्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी राहिले पाहिजे आणि अशाच पद्धतीने आपण ब्रीडिंग करत राहा. ABS तर्फे जेही याच्यामध्ये सहकार्य लागेल आम्ही तुम्हाला करू, जेही मार्गदर्शन राहील ते आम्ही तुम्हाला करू. सोबतच मला तुम्हाला हे सांगायचं आहे की या स्पर्धेमध्ये एक बक्षीस आम्ही हे केलेलं होतं, ज्याच्यामध्ये एक लिक्विड नायट्रोजनचं कंटेनर, एक काऊचा मोमेंटो आणि शॉल हे आम्ही तुमच्या घरी येऊन तुमची जी ज्या गाईला तुम्ही उतरलेलं आहे त्याच्यासोबत अजून एकदा आम्ही तुमच्यासोबत येऊ, कारण की आज तुम्ही PDFA एक्सपोला आलेले आहेत.
नक्की सर. नक्की सर.
मी आपले जे सेल्स हेड आहे, सेल्स हेडला रिक्वेस्ट करेल की as a token of appreciation Harish Yede यांना एक थर्मोमीटर देऊन सध्या यांचा सत्कार करावा. धन्यवाद.